नमस्कार मित्रांनो, आपण आज लाडकी बहिणाबद्दल बोलणार आहे. जे पाच जे नियम आहे ते नियम बदलले आहेत मित्रांनो, कारण की याच्यामध्ये जे नवीन आता सरकार आली आहे त्यांनी पाच नियम चेंज केले आहे मित्रांनो. तर ते नियम असे आहेत, मी तुम्हाला पुढीलप्रमाणे आता सांगणार आहे मित्रांनो. तर जे आपल्याला पंधराशे रुपये जे मिळणार आहे महिन्याच्या महिने, ते आपल्याला मिळणारच आहे, पण ते कोणाला मिळणार आहे मित्रांनो? ते जे पाच कारण आहे, जे वस्तू आहे किंवा कुठले, ते जे मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे, ते जर तुमच्या घरी असेल समजा तर तुम्हाला हे पैसे नाही मिळणार आहे मित्रांनो. तर हे नवीन नियम काढले आहे मित्रांनो. तर पहिला नियम असा आहे, घरामध्ये चारचाकी वाहन जर तुमच्याकडे असेल, जसं की समजा कार वगैरे असेल समजा किंवा ट्रक वगैरे असेल समजा, कुठल्याही चारचाकी वाहन असेल समजा, तर तुम्हाला ते योजना समजा लागू होणार नाही, तुम्हाला ते पैसे मिळणार नाही आहे मित्रांनो. तर हा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आहे. आणि दुसरा नियम असा आहे, घरामध्ये वातानुकूल यंत्र, जसं की मित्रांनो जसं की मित्रांनो तुम्हाला सांगतो मी की ए सी ही सध्या सुलभ जीवन कौशल्याची गरज मानली जात असली तरीही उद्यापही चैनीची वस्तू मानली जाते. त्यामुळे लाभार्थी महिलांच्या घरामध्ये ए सी असल्यास त्याला ते समजा मिळणार नाही. हे कारण आता कसं असतं, कोणाच्या घरामध्ये ए सी असतं तर त्याला ते सरळ सरळ त्याला मिळणार नाही समजा. आणि तिसरी गोष्ट ही आहे, तिसरा नियम हा आहे मित्रांनो, दागिन्याच्या मोठ्या प्रमाणावर मालमत्ता, जसं की तुमच्या घरामध्ये कोणाकडे दागिना असेल, तुमच्या जी वाईफ आहे मित्रांनो त्यांच्याकडे समजा दागिने असेल किंवा कानातले किंवा ग गळ्यातले मंगलसूत्र, आणि ते मोठ्या प्रमाणात, छोटी मोठी वस्तू मानल्या जाणार नाही. जर मोठे समजा सोन्याची वस्तू तुमच्याकडे असेल मित्रांनो तर ते तुम्हाला ते मान्य केलं जाणार नाही आणि तुम्हाला त्याचे पैसे समजा मिळणार नाही मित्रांनो, तुम्ही त्याच्यामध्ये अपात्र ठरणार मित्रांनो. तर अजून चौथा आपण नियम बघू मित्रांनो. चौथा नियम असा आहे मित्रांनो, आपण जर घराचे टॅक्स देत असेल मित्रांनो तर ते टॅक्स जर तुम्ही भरत असाल तर तुम्हाला ते लागू नाही होणार मित्रांनो. कारण कसं असतं, जो टॅक्स भरतो तर त्याला कुठेतरी त्याच्या घरामध्ये इन्कम येत आहे, जेव्हाच तो टॅक्स भरतो ना, तर त्याच्यामुळे जे टॅक्स भरतो त्याला ते समजा लागू होणार नाही मित्रांनो. तर आपण आता लास्ट आणि फायनल बघू पाचवा आपला जो नियम आहे, तो नियम असा आहे मित्रांनो, जे समजा जर घरामध्ये प्रीमियम बँडचे गॅजेट्स म्हणजे बँड वगैरे असं कोणाकडे काही असतं ना, महाग महाग वस्तू असतं समजा, तर जसं की समजा बघा, जसं की टी व्ही, लॅपटॉप्स, मोबाईल्स असे महागडे जे वस्तू आहे मित्रांनो तुमच्याकडे, हे जर तुमच्याकडे असेल मित्रांनो तर हे योजना तुम्हाला लागू होत नाही मित्रांनो. हे आजचे आपले आता नवीन जे हे आहे, जे ज्यांनी नवीन योजना हे काढलेले आहे मित्रांनो, जे नियम काढलेले आहे मित्रांनो, तर हे नियम तुम्ही लक्षात ठेवा. हे जर तुमच्याकडे असेल, हे पाच गोष्टी जर तुमच्याकडे असेल मित्रांनो तर तुम्हाला ही योजना लागू होणार नाही. तर अजून सविस्तर आपण बघू मित्रांनो, नवीन नियमाबाबत सविस्तर माहिती घेऊ आपण. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेत काही महत्त्वाचे बदल केले असून या नियमांची अंमलबजावणी उद्यापासून सुरू होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे मित्रांनो. नव्या अटीच्या अंतर्गत महिलांच्या घरामध्ये काही विशिष्ट वस्तू आढळल्यास त्यांच्या योजने योजनेचा पुढील आर्थिक लाभ दिला जाणार नाही. खाली तर असं मित्रांनो हे आहे. तर तुम्हाला तुम्हाला जर ही माहिती माझी आवडली असेल मित्रांनो तर नक्की शेअर करा, अजून कोणाला माहिती नसेल त्याला पाठवा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब पण करून द्या, लाईक पण करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.